बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीकडून ईव्हीएमवर निवडणुका न घेता बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. प्रशासनाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमवर निवडणुका न घेता बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या. अमेरिका सारख्या देशांमध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, तर इथे का निवडणुकीमध्ये आमच्या हक्काची मतं कुठे गेले असा प्रश्न सगळ्यांना पडतो. यामुळे येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या या मागणीसाठी आज हे आंदोलन करण्यात आले. तसेच मागण्याचे निवेदनही जिल्हा प्रशासनाला देण्यात आले. यावेळी बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी निदर्शन करत आहात?
आज बहुजन रिपब्लिकन सोशल पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जे दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुकी झाल्या, ज्या लोकसभाची निवडणूक झाली, जी विधानसभेची निवडणूक झाली, स्वतः मी या विधानसभेचा एक उमेदवार या नात्याने या ठिकाणी ठणकावून या शासना प्रशासनाला या ठिकाणी सांगायचंय, जे आपण व्हीएम वर जो मतदान घेतो, आम्हाला या ठिकाणी पार्टीच्या वतीने सांगायचं की व्हीएम वर मतदान न घेता आम्हाला या ठिकाणी बॅलेट पेपर या ठिकाणी मतदान झालं पाहिजे. कारण मी एक त्या ठिकाणी निवडणूक उमेदवार या ठिकाणी मी निवडणुकीच्या रिंगणात असेल आणि निवडणुकीच्या रिंगणात असताना मी संबंध जी पूर्ण निवडणूक आहेत शेवटपर्यंत त्या ठिकाणी लढलो.